तर चला आज दाजी नाही भावांनो बहिण, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा झालं तसं. तर आज दाजी आहे ना काहीतरी आणलंय बरं का माझ्यासाठी, म्हणून तुम्हाला दाखवतं. <laughs> काय आहे एवढं काय खुश होण्याची हे नाही आहे की लय मोठं नाही आहे किंवा तुम्ही म्हणता संगीता ताई फ्लॅटचे कागदपत्र आणली का काय? होय दाजी, इकडे दाजी, ते राहू दे इकडे. हाय सगळे विचारते दाजी तुम्ही फ्लॅटचे पत्र, आपलं पत्र <laughs> फ्लॅटचे कागदपत्र आणले काय का बिल्डिंगचे कागदपत्र आणले?
नाही नाही, तिला एक असा आयटम आणला मी आता.
हां हां
तर तिले पळू राहिली ना डोंगराला डोंगराला, तिला मी छोटासा गिफ्ट आणलाय.
हां,
बाई तिकडे जाऊन राह आणि गिफ्ट तुला घेऊन जाय.
कुठं पण करून खाय म्हणा,
म्हणजे एक बघून घेऊन जाय आणि दोन ताटे घेऊन जाय आणि मटण तिथे शिजत बस आणि खात बस.
पाहिलं ना?
बरं का? या बायाने लय ताण दिलाय मला.
पाहिलं का? यायला म्हणले फ्लॅट घ्या किंवा किरायाने घ्या, तर ह्या माणसाला मला, हे माणूस बघा यायची बघा म्हणजे किती शान आहे ते. मला म्हणजे तिकडेच कुठं पण जाऊन खाय भाकर.
आणि स्पेशल आणलं तिसाठी आयटम, फक्त मटण खायचं.
हो
मी दाखवतो तुम्हाला.
चला दाजी दाखव. देवा
हे बघ काय आणलं तिला. छोटी बरी ना, तिथंच बस.
वा वा, चांगले काम आहे, चांगले.
काय बस आता तिथं कोपऱ्यात जाऊन बस, ह्या डोक्यावर घेऊन जायची अशी, अशी डोक्यावर.
चष्मा फुटन दाजी, मा चष्मा फुटन.
आणि बस मटण खात तिथं. घरी टाक्यात बरं का,
किती आणली दाजी?
घरी टाक्यात दोनच.
पण कशाला आणली दाजी तुम्ही ती टाकी?
आता तू पळाला ना तिकडं,
मग पळायला लागली तुम्ही, गॅस घेऊन जाऊ काय?
आता गॅस घेऊन जाय आणि तिकडंच राह, त्यासाठी बाजूला एवढा
माझ्या एकटीसाठी जाईन गॅस आणलाय, मला घराच्या बाहेर काढायला लागलाय. तुम्ही एक विचार करा, या माणसाला म्हणले किरायाने राहायला चला तिकडे, तर किराणा नाही आणि ते गॅस घेऊन आले मला म्हणजे तिकडे जायला तू डोंगरावर नाही तर कुठं तरी जाऊन राह. झोपडीत आहे ना तुमचं, हेच काम आहे ना, हेच म्हणणं आहे ना तुमचं. दारूचा वास यायलाय बा, भका भका दियासाडाचा वास यायलाय, भका भका भिंगरीचा.
पाहता वास यायला तिला.
काहीतरी वाटू द्या जरा शिकतरी, जरा शिक जनाची नाही तर मनाची लाज धरा जरा शिकतरी.
काय का बस 10 रुपये होता.
वास यायलाय भका भका.
अरे सारे दुकाना बंदच आज.
हा तर भावना बहीण सांगा मला, हे गॅस आणलेला आहे दाजीना. बसा दाजी खाली. आणि हे कसं आणलं, याच्यावर मशीन आहे ती दुसरी नाही का ती. तर आपण कशासाठी आणला हे गॅस की बाबा कधी जर समजा आपण बाहेर समजा आता आपण तर कधी पिकनिकला यायला जात नाहीत बुवा, पण समजा कधी गेलो आपण, आता आम्ही तर जातो डोंगराला जातो समजा, कधी तुम्हाला बेत बनवून दाखवायचा तिथं काही एखादा चांगला असं, तर मग आपण हे शेगडी लावू शकतो. आता याच्यावर एक हे ती 900 रुपयाची ती शेगडी, म्हणजे त्याच्यावर एक हे आहे ना, हा गोल आहे त्याच्या, हा तव्यासारखं.
असं गोल राऊंड आहे तव्यासारखे.
पण ते काय आहे माहिती आहे का, त्याच्याकडे ते होतं आणि त्याची पिन खराब झाली. त्याला म्हणलं ते नको देऊ म्हणलं बाबा, दुसरं आणून दे मला म्हणलं. तर ते म्हणे ठीक आहे. तेवढंच होतं त्याच्याकडून, ते जवळ देऊला होता, पण त्याला मी नाही घेतलं. दाजी आज गेले असते ना तर बरोबर दिलं असतं दाजीला हवाली करून. मी म्हणलं नको नको म्हणलं.
मी चेक करून घेत असतो.
हा तुम्ही म्हणलं नको नको, तर त्याच्यासाठी एवढा हे गॅस आणला आहे. 5 लिटरचा गॅस आहे, है ना? 5 लिटर
5 किलोच आहे.
<laughs> 5 किलोचा गॅस आहे भांड बहीण. SP आहे कोणचा आहे हो?
HP.
HPचा गॅस आहे हो. आणि ही शेगडी आणलेली आहे आम्ही, 1800 रुपयाची शेगडी आणली, 1800. तर सांगा बरं तुम्ही, चांगलं आहे का घ्यायला? म्हणजे चांगली आपण घेतलंय का नको घ्यायला, म्हणजे सांगा आम्हाला तुम्ही, आहे की नाही? आता घेतलंय म्हणा, आता तर काय वापस घेणार नाही तो माणूस, आहे की नाही? पण सांगा बुवा, आहे की नाही, की चांगलं आहे का? हलकी पण आहे पुन्हा, याच्यावर ठेवायची आपली गाडीवर आणि घेऊन जायची मस्तपैकी, त्याच्यावर स्वयंपाक करायचा. तर सांगा बरं का मला नक्कीच कमेंट करून एक एक, कशी वाटली कशी नाही. दाजीनं आणली, त्या दाजीला म्हणलं किराणे चला, नाही तर दुसरीकडं हे घ्या, तर हे घेऊन आले. मला म्हणे तू निघ आता आणि तू जाऊन तिकडं खाय म्हणे एकटी, तिकडे एकटीच राय म्हणे.
लयच पडली डोंगराला.
बायकोची कदर नाही तुम्हाला, बायकोची जाशिक पण कदर नाही.
हा बघा चपलाने मारे मग सापडू सापडू मी पळतो हिला बघत, इकडं पळ तिकडं पळ, मर काय थोबड भरे कदर दिला ना बाई. आता जाय तिकडे हे कर.
कर म्हणत आहे मला काहीतरी तिकडं जाऊन, पाहिला मला म्हणताय कर तिकडं जाऊन काहीतरी आहे.